हे हॅलो गाईज, मी Anuja, welcome to my YouTube channel. कसे आहात तुम्ही? I hope मस्तच असणार. तर आज ना मी ना ब्लाऊज, तुम्हाला माहिती आहे हे ब्लाऊज मी शिवले होते, थोडंसं गोळा झाले हे. शॉर्ट व्हिडिओ बघितला होता, त्याच्यावरती एक कमेंट आली होती की ब्लॉग बनव, समजलं नाही म्हणजे त्या शॉर्ट एक मिनिटाच्या व्हिडिओमध्ये काय काय सांगणार ना, तर समजलं नव्हतं. तर म्हटलं चला अजून एक असंच ब्लाऊज बनवून दाखवते, कारण खूप युजफुल आहे आणि खरंच परफेक्टली एकदम म्हणजे कटोरीच्या मापाची कशाचीच गरज नाही, एवढं युजफुल आहे. तर तसंच मी एक अजून एक पीस घेऊन आले, शिल्लक होतं हे घरामध्ये, कोणत्या साडीवरचं काय माहिती पण शिल्लक होतं. तर म्हटलं चला तुमच्यासोबत मोठ्या ब्लॉगमध्ये पण शेअर करूया की मी ते ब्लाऊज कसं शिवलं होतं आणि खूप छान पण दिसतं ते, असं नाही की वेगळं वगैरे दिसतं. नवीन म्हणजे जुन्या बायका किंवा आमच्या आईसारख्या सासूबाईंसारख्या अशा बायका नाहीत घालू शकत, ते नाहीत घालणार शक्यतो, पण आजकालच्या मुली किंवा नवीन मॉडेलच्या मुली शंभर टक्के घालणार ते, कारण युजफुल पण तेवढंच आहे ते आणि दिसायला पण एकदम युनिक दिसतं आणि छानही दिसतं. मग म्हटलं चला तुमच्यासोबत मोठ्या ब्लॉगमध्ये पण शेअर करते. तर मी ना जसं हे ब्लाऊज पीस हे केलं होतं ना, घेतलं होतं, तसंच मी अजून एक घेतले, कोणत्या साडीतले काय माहिती नाही मला, पण म्हटलं चला भेटलं एक शिल्लक. असे भरपूर शिल्लक ब्लाऊज आहेत, कारण हे ना ब्लाऊज शिवण्यासारखे नसतात, हे फिसकतात असे, शिवल्यानंतर त्याची शिलाई ना अशी फिसकून निघून जाते, त्याच्यामुळे कोणी शिवण्यात नाही याला इंटरेस्ट घेत नाही. तर असे भरपूर पडून होते, तर याचाच मी यूज करते आणि खूप म्हणजे मस्त अशी, कारण याला भरपूर शिलाई मारायची गरज नाहीये, फक्त या साईडनी या साईडनी आणि मागच्या दोन साईडनी झालं आणि चार साईडला नॉट बांधायचे, त्याच्यामुळे याला जास्त शिलाई आणि शिलाई फिसकायची पण गरज नाहीये. तर हाच ब्लाऊज पीस घेतला मी. तर कंटिन्यू करा, समजेल तुम्हाला मी कसा शिवला होता आणि कसा दिसतोय तो. तर बघा हा मोठा ब्लाऊज पीस घेतलाय मी, हा दिसतोय का? हा एवढ्या साईजला कमी आहे, पण या अशा लांबीला ना मोठा आहे खूप तो. मग याला ना असं दुमडून घेणार आहे मी. दिसतोय का हा? हा लांबीला मोठा आहे या, आणि अशा लांबीला ना छोटा आहे. तर मोठी साईज जी आहे ना साईड, ती साईड ना मी कट करून घेणार आहे, म्हणजे याचा कोपरा, कारण आपल्याला ना चार नॉट पण बनवायचे त्याला बांधण्यासाठी. तर एवढं कट करून घेते मी. खूप सोपं आहे, मलाही ब्लाऊज शिवायला येत नाही, असं नाही की मला ब्लाऊज शिवायला येतं त्याच्यामुळे मी असे काहीतरी कुटाणे करते, नाही, मलाही ब्लाऊज शिवता येत नाही आणि मी इंटरेस्टही घेत नाही, कारण मला खूप कंटाळा येतो ब्लाऊज शिवायचा म्हटलं की. मग सहज ही ट्रिक म्हटलं चला शेअर करूया, बघू. अगोदर मी ट्राय केली, खरंच होती का नाही, तर खरंच झाली ती ट्रिक, एकदम उपयोगाला आली. तर बघा याचा ना एवढा पार्ट ना मी कट करून घेतलाय.
आणि आता बरोबर लेवलला आलंय. एवढी साईज ही आहे आणि तशीच एवढी साईज आहे. तर हे असं दुमडून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने दुमडून घ्यायचं आणि असं ना माप लावून बघायचं कसं दिसतंय, म्हणजे कसं म्हणजे परफेक्टली पोटापर्यंत माप आलं पाहिजे, कारण खालून शिलाई वगैरे जाती आणि समोरून मी काय शिलाई मारणार नाहीये, कारण ही डिझाईन ना छान वाटते, त्याच्यामुळे समोरून नाही, मागच्या साईडनी कट केलेल्या साईडनी शिलाई मारणार आहे आणि इकडून इकडून या साईडनी आणि या साईडनी. तर हा बघा चौकोनी ब्लाऊज ना असा कट करून घेतलेला आहे मी. हा ना ब्लाऊज मला वाटतंय आमच्या आईचा ना बत्तीस चौतीस माप आहे. हा ब्लाऊज ना आमच्या आईला पण येत होता एवढा, म्हणजे कोणीही घालू शकतं. मी आईला घालून बघितलंय कसं दिसतंय. तर हे असं कट करून ठेवलंय मी. चला लगेच त्याचा गळा पण दाखवते मी तुम्हाला कट करून. हे असं जोडलंय एकदम लेवलला आणि यालाच ना असं मधून परत दुमडून घ्यायचंय. म्हणजे हा हे समजतंय का मी कसं दुमडलंय हे. अगोदर वन फोल्ड करून घेतला आणि त्याच्यानंतर हा परत दुसरा फोल्ड आणि हा कोपरा राहतोय फोल्ड केल्यानंतर. हा कोपरा जो आहे ना फोल्ड केलेला, हा ओपन भाग आहे आणि हा ना जॉईंटवाला आहे. मग याला असं ठेवून घ्यायचंय आणि मी ना आज गोल नाही चौकोनी गळा कट करणार.
इथे मी त्रिकोणी गळा कट केलाय, पण चौकोनी बोलत होते ते लक्षातच आलं नाही माझ्या लवकर. व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी चौकोनी बोलत होते, तर तेवढं समजून घ्या.
बघा अशा पद्धतीने चौकोनी आपल्या डोक्यातून गेला बास झालं. चौकोनी छान दिसतोय, युनिक दिसतोय. तर झाला आपला गळा वगैरे कट करून घेतलाय आणि हा कट केलेला शिल्लक राहिलेला भाग जो होता ना, आता याच्या आपल्याला ना चार not cut करून घ्यायच्यात. तर झालेत बघा चार not ready.
तर इथेच रेडी झाले आपलं ब्लाऊज. एकदम कम्फर्टेबल ब्लाऊज आहे ते, त्याच्यामुळे वेअर करायला काहीच हरकत नाही. आणि बोलणारे काहीही बोलतील, त्याच्यामुळे त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि तसंच तो वन पीस पण मी वेअर केला होता. आता माझं काम आहे दाखवायचं, तुम्हाला घालायचं नाही घालायचं तो तुमचा प्रश्न आहे. पण काही जणांना नाही आवडलं, त्याची पाट ओपन आहे, हे ओपन आहे, ते ओपन आहे. म्हटलं ठीक आहे चला, पाट ओपन आहे ना, बोलणाऱ्यांना बोलू द्या, मी बोलणाऱ्यांकडे लक्ष देत नाही किंवा त्यांच्या कमेंटमुळे मी डिमोटिवेशन झाले असं काही वाटत असेल त्यांना. ते वाईट कमेंट करणारे ना शंभर टक्के जळके लोक असतात, कारण त्यांना कोणीतरी पुढे चाललं ना त्यांना मागे खेचायचं असतं, त्याच्यामुळे ते वाईट कमेंट करतात. त्याच्यामुळे ना मला फरक वगैरे काय पडत नाही, तुम्ही कितीही वाईट कमेंट करा. मेन म्हणजे तुम्हाला एक पॉईंट ना मी सांगतेच, चला जाऊ द्या, कोणी सांगत असेल नसेल ते मला माहीत नाही, पण मी सांगते की तुम्ही वाईट कमेंट केल्यामुळे ना तो माझा व्हिडिओ ना आठ लाखाच्या आसपास गेलाय. म्हणजे तुमच्या कमेंट ज्या वाईट येतात ना त्या कमेंटने मी खूप हॅपी होते की माझा फर्स्ट व्हिडिओ आठ लाखापर्यंत गेलाय. त्याच्यामुळे मला वाट मला काय फरक पडत नाही बरं का, तुम्ही जेवढे कमेंट करणार तेवढा माझा व्हिडिओ पळणार. त्याच्यामुळे बिंदास वाईट बोला नाही तर चांगलं बोला. तुमच्या वाईटमुळे माझं चांगलं होत असेल तर मला का नको वाटणार आहे का? त्याच्यामुळे वाईट बोला नाही तर चांगलं बोला, इकडून ऐकायचं इकडून सोडून द्यायचं. माझं तर असंच काम आहे, मला आता फरक पडत नाही वाईट कमेंटचा. फक्त एवढंच की ज्यांना पाठीचं कोडं पडलं होतं ना त्यांचं तोंड बंद करण्यासाठी मी तो अजून एक वन पीसचा, त्याच साडीचा वन पीस मी वेअर केलाय, ती पण पाठ झाकून. मग आता त्यांचं तोंड बरोबर बंद होतं तो व्हिडिओ बघितल्यानंतर. तर चला सोडा, ते जळके लोक असतात, जळक्या लोकांकडे कोण लक्ष देतं, तर आपण आपल्या ब्लाऊजकडे फोकस करूया. तर बघा असा ब्लाऊज शिवलाय, हा ब्लाऊज कोणालाही म्हणजे कोणालाही येऊ शकतो, मी तर तुम्हाला तेच सांगते, कोणीही वेअर करू शकतो बरं का. साईज बघा, आता याला स्टिचिंग वगैरे करायची आहे. तर चला आपण स्टिचिंग करूया. आता शिलाईची मशीन तर भरती आहे, मला काय एवढी परफेक्ट स्टिचिंग वगैरे जमत नाही, जेवढी जमते मी तेवढी तुम्हाला दाखवते. काय माझ्या स्टिचिंगला नावं ठेवू नका, कारण मला खरेच स्टिचिंग येत नाही. तर चला आता आपण स्टिचिंग करूया, मग पुढे बोलूया.
तर मी इथे ना वरती स्टिचिंग करायला आले होते, पण उभं राहूनच स्टिचिंग करत होते, कारण मला ना ते मशीनचे पॅन्डलच हलत नाहीत बसल्यानंतर, त्याच्यामुळे मी उभं राहून शिलाई मारते. आणि हेच कारण आहे माझं ब्लाऊज नाही शिकायचं, कारण ब्लाऊज शिकलं तरी पण ते पॅन्डलच मारता नाही आले मशीनचे, तर काय फायदा. त्याच्यामुळे मी इंटरेस्ट घेत नाही. आणि कॅमेरा कुठे ठेवायचं ते पण समजत नव्हतं, त्याच्यामुळे मी काय पूर्ण स्टिचिंग वगैरे काय दाखवली नाही.
तर आपलं ब्लाऊज रेडी झालेलं आहे, दिसते का? चौकोनी गळा कट केलाय मी. काही चेंजेस केलेत मी या ब्लाऊजमध्ये आणि या ब्लाऊजमध्ये, कारण हा फर्स्ट होता, फक्त ट्राय करण्यासाठी बनवला होता. तर याच्यात ना मी गळा गोल कट केला होता, नॉट्स कसेही शिवले होते आणि खूप लांब झाले होते प्रमाणापेक्षा जास्त. तर त्यालाच ना मी आता चौकोनी असा गळा कट केलाय आणि नॉट पण एकदम छोटे छोटे शिवलेत, म्हणजे जास्त लांब नको कारण थोडंसं अनकम्फर्टेबल होतं. तर आता मी घालून पण दाखवते कसं दिसतंय ते. हे जे झालर हे सोडले ना, हे कट केलेलं नाहीये, ही डिझाईन छान वाटते त्याच्यामुळे. तर ही ना मी मागच्या साईडला घेते आणि स्टिचिंगवाली कसं पदराच्या खाली झाकून जाते त्याच्यामुळे स्टिच केलेलं ना पुढं घेते. एकदम बरोबर कमरेला पुरे एवढीच नॉट घेतली आहे मी. आणि हे बघा, आणि हे जे नॉट राहिलेत ना हे ते ब्लाऊजच्या आतमध्ये असे टाकून द्यायचे, म्हणजे याचं टेन्शन राहत नाही. आणि एकदम पॅक बांधायचे म्हणजे सुटलं नाही पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपलं ब्लाऊज ना काहीच दिसत नाही बरं का. तुम्हाला प्रश्न पडत असेल की इथून काय दिसेल का, काही नाही, एकदम परफेक्टली किंवा हातवरती केल्यानंतर ब्लाऊजवरती जात नाही, एकदम परफेक्ट बसतो. कटोरीचा ब्लाऊज एखाद्या वेळेस हातवरती केल्यानंतर जातो वरती, पण हा जात नाही. आणि बघा थोडासा कडक कपडा आहे ना हा, त्याच्यामुळे याचे स्लीव्स पण एवढे फुगतात ना की वाव, मला तर खूप आवडलं. तुम्ही कधी ट्राय करताय तेही सांगा आणि माझं ब्लाऊज कसं वाटलं तेही खरंच सांगा. बघा खूप कम्फर्टेबल ब्लाऊज आहे, खूप म्हणजे खूप म्हणजे मी एवढी हॅप्पी आहे ना की मी असं काहीतरी स्वतःहून शिवलंय म्हणून मलाच विश्वास बसत नाहीये. तर बघा असं मस्तपैकी माझं ब्लाऊज रेडी झालेलं आहे. तर हेच ब्लाऊज ना मी आता साडीसोबत तुम्हाला वेअर करून दाखवते कसं दिसतंय आणि तुम्ही नक्कीच सांगा कसं दिसतंय. तर साडी वेअर केल्यानंतर बघू. तर हे बघा मी साडी वेअर केलेली आहे, म्हणजे असं खूप असं सुंदर दिसतंय ब्लाऊज. आणि हे कशी सिल्क साडी आहे, म्हणजे सिल्क साडीवरती ना कोणत्याही छानच दिसणार आहे. ओ आणि Advikचं चाललंय मला पण घे कॅमेरामध्ये. बॅक साईडने पण खूप असं मस्त दिसतंय, प्लेन एकदम.
आणि समोरून पण एकच नंबर दिसतंय.
ब्लाऊजच्या आतमधून ना मी ड्रेस वेअर केला होता, कारण खूप ट्रान्सपरंट दिसत होतं. ते अगोदर लक्षात आलं नाही, घातल्यानंतर समजलं. मग ड्रेस वेअर केला होता आतमधून, म्हटलं नंतर त्याला अस्तर वगैरे लावून ओके करता येईल.
जिथल्या तिथं बसतं. तर कसं वाटलं माझं ब्लाऊज नक्कीच सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे असेच सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Thank you blog शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. बाय.